काहीच आत्ताशी नाश्ता झाला आमचा इथं. बघा इथं नाश्ता करत होतो, पण यांचा इथं काय चाललंय काय माहित. चावला का तो
अरे घसरगुंडी आहे ती यार.
डायनोसॉर? चावल.
चांगलीच आहे बघ ना.
ए, ये, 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 ये.
वन टू कचरा का रोहित तू नाही, मला नाही नाही नाही
तू तू पहिला तू मम्मी. डायनोसॉर चावला का? बघू याच्या तोंडात काय आहे.
घसरगुंडी आहे.
ही याच्या आतमधनं बघ काय कचरा कोंडी आहे ती.
कचरा कोंडी नाही बनवलं.
आपल्याला बाटल्या टाकते यात.
फोटो काढ एक फोटो आपला भाई.
पप्या एक फोटो घे, पप्या एक फोटो घे.
पप्या
आणि हे डायनोसॉर आहे, तू घाबरत नाही त्याला डायनोसॉरला? हा
कोण रे तू, कोण रे तू?
बघू मारा रुची.
नको मी नाही.
डा- अरे डायनोसॉर आहे तो, घाबरा त्याला.
असला हो बघ पोऱ्या वाकला बघ.
डायनोसॉरला घाबरत नाही तुम्ही
ले, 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 भाई मित्र किती लांबचा आहे माहितीये का? किती वर्षानंतर भेटतो त्याला, म्हणून मिठी मारली मी.
बाई. जग बनाच्या अगोदर पासून आहे ते.
कधी
ते मित्र गेली पण तो राहिला इथं.
तो राहिला भाई, कडक बोलला तू. हे त्याचा मित्र आहे ना यार, तुला कोण बोलत मित्र नाही?
तबडक तबडक
कडक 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 बैलगाडी बैलगाडी
आंदे आंदे ए म्हणून ए चीज पाट पाटाला का?
पाठीत जायला का ह्यो?
लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 घोड़ा दुम उठा के दौड़ा.
तबडक तबडक.
या माझा घे, माझा घे, मी करतो मी करतो.
आम- आम्ही शर्यत जरा वेगळ्या पद्धतीने जिंकतो.
तगडक तगडक तगडक
आमचा मथुर आमचा मथुर जरा वेगळा आहे.
माझा हत्ती डायनो. ए, जाऊ का असं उलटा?
नको, चला निघायची वेळ झाली. हे बघा लांबून शॉट बघायचा. ओ काय बसलाय बट्ट्या. हम्म एकदा ट्राय.
एकदा एकदा ट्राय.
रोहित जरा अडकला. रोहित नाही, रोहित तुझे पाय, तुझे पाय. चला रोहित बाय,
नाही
इथेच राहा तुम्ही.
नाही, काहीच आम्ही रांजणगावला पोहोचलोय बघा. हा दर्शनाला चाललोय.
दर्शनाला चाललो होतो आपण रांजणगाव. Let's go.
किती वर्षानंतर आलो ना आपण. गर्दी आहे वाटतं इथं लय
दोन रोज आतमध्ये जायला लागतं ना, इथेच काय.
गर्दी आहे आज लय. मागच्या टायमाला आलतो तेव्हा दोन मिनिटात गर् दोन.
थांब जरा, त्याला त्याला येऊ दे, त्याला येऊ दे.
तू चप्पल काढायला गेले का काय करायला गेले? आला आला. गर्दी आहे वाटतं,
जाम गर्दी
लय गाड्या लागल्यात. कुठं आहे तो?
येतोय ना, थांब ना.
आला. दर्शनासाठी एवढी लाईन लाईन तर नाही, पण हे का केला असा? ए, तू बाहेर निघल्यावर बरं होतं आणि आतमध्ये गेल्यावर रिटर्न आजारी पडतो. ऐसा क्यों?
कोणते हवा यार गाडीत
मग खिडक्या चालू ठेव.
कुठला आम्हाला.
काहीच दर्शन झाला, आताच दर्शन झालं, जरा फोटो बिटो काढले आणि आम्ही रिटर्न निघलो. आता कुठे जायचे आता?
पंढरपूर सीधा पंढरपूर
रिटर्न पंढरपूर मध्ये कुठे थांबायचं नाही आता रिटर्न.
थांबू थांबू थांबू
थांबू
थांबू
थांबू
थांबू
थांबू.
थांबू थांबू का थांबू?
थांबू थांबू.
फोटो इथं.
चला चाललो आम्ही आता. काय ना घंटा चालताना वाजवतात का येताना वाजवतात? काहीच थोडा आता रिलॅक्स व्हायसाठी थांबलोय आम्ही. एक तास झाला बसलेलो गाडीत, वैताग आला बसून बसून. थोडा चहा बी प्यायसाठी उतरलो आता. ए, सुटला मोबाईल. कसा वाटला drone view? Drone master Vivek.
चल ना.
कुठे जायचे? दुसरा ड्रोन मास्टर, त्या ड्रोन उडवता नाहीत तो मास्टर. वा बुवा, चल रे येतो का? ये रस प्यायला. चला जरा फ्रेश होतो, मग रिटर्न भेटू.
A few moments later.
सगळे झोपलेत हे बघा, मी झोपलाय, काका मी, मम्मी, मामी, विवेक.
मामा आणि ड्रायव्हरच जागे, बाकी सगळे झोप, मी बी झोपलेलो. येतच नाही पंढरपूर किती लांब आहे काय माहिती, तुम्हाला नंतर दाखवतो. खूप गर्दी. काहीच आत्ताशी आम्ही पंढरपुरात आलो आणि दोन रूम घेतल्यात आम्ही, अर्धे त्या रूममध्ये, अर्धीला अर्ध्या या रूममध्ये. आता आम्ही चाललोय चेंज करून चंद्रभागेवर आंघोलीला, नंतर दर्शनाला बी जायचे. कंटिन्यू तुम्ही पुढे बघत राहा. बघा इथनं व्ह्यू, इथनं काय व्ह्यूच नाही, बिल्डिंगच आहेत. काय बोलतो मग? होय
काय काय बोलतो?
हाफचड्डी.
हाफचड्डी भाई, हाफचड्डी कम्फर्टेबल कम्फर्टेबल.
आता जाऊ.
आता पहिले आपण चंद्रभागेवरती जाऊ. Let's go.
Mobile न्यायचा का नाही न्यायचा?
तुझाच घे फक्त, आम्ही नाही घेणार आहे कोणता. हा तुझा व्हिडिओ काढू ना त्याच्यावरती.
ऐसा क्यों?
भाई थांब जरा पहिले. ओ my God.
सोजा. आम्ही चाललोय आता.
अंघोळीला.
यो फुल मजा, डुबक्या मारू एकमेकांना, बुचकलू. याला तर पहिलं बुचकाई नाही, दुसरं याला फुल एन्जॉय, फोटो व्हिडिओ काढू, आंघोळ करून जरा पवित्र होऊ.
Rohit भाई गंगेमध्ये पण हा नाही होऊ शकत. चाल तू.
तू स्वतःच मला का बोलतोय?
मी तुझ्यासारखा मी पापी नाहीये.
काय बोलतो तू?
काहीच बोलत नाही.
माझ्याशी जास्ती आहे ना. ही बघा त्र्यंबक.
हं? काय बोलला?
काय काय
काय
किती जवळ आहे रे.
आई चंद्रभागा फुल एन्जॉय आंघोलीला. हा ये बुचकलू, पाणी थंड असेल तर असेल, मजा येईल.
काका येईल का पण? पप्पा येतो तो.
काय बोलतो भाऊ? याचा सध्या मूड ऑफ आहे, वैताग आला त्याला.
उलटी करून.
त्या मोबाईल मध्ये नेट बी नाही टाइमपास करायला.
माझा मोबाईल घरात ठेवला.
माझ्या नेट आहे पण चार्जिंग नाही आणि लाईट बी नाही इथं.
कुठे पप्पा? हे काय आलं ना,
पॉवर बँक बी सगळी खपले.
लाईटच नाही ना. आणि
Two thousand years later.
काहीच आंघोळ करून आता आम्ही चाललो रिटर्न चेंज करायला. आता दर्शनाला जायचे. याची बी झाली आंघोळ, याची बी झाली.
पण सीन असा आहे.
ते तो कर्म करणे और कांड हो जाता है, वो सीन झाला.
मस्त भिजले सगळे. ए
आंघोळ करायला गेला आणि चष्मा विसर्जन करून आला.
चष्म्याचा विसर्जन केलं.
कर्म करने जाता और कांड हो जाता है. यो भाई सेफ आहे, याचा चष्मा राहिला पण याचा प्रॉब्लेम झाला. आता
आता काय एक होता का माझ्यासोबत मागच्या वर्षी आणि माझ्या अंगावरती डायरेक्ट म्हैस आली ना. आम्ही आमना आमनाला गेलतो आणि अक्का का बाबाला बोलवायला गेलतो,
काका आणि बाबाला काय हा
बोलवायला गेलतो आणि माळ्यावरून त्या सोडून ना हे आलते म्हशा. एक माझ्या अंगावरती धावली ना भाई, मी डायरेक्ट शेतात उडी टाकली. बाबा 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 डेंजर काम. मी बोललो आज मी गेलो
पण पण तू बिना चष्म्याचा अजून भारी दिसतो.
नाही भारी दिसत आहे मी.
तापी चष्मा होता तो, म्हणून विसर्जन झाला त्याचा.
अरे मला लोक दिसत नाहीत, मला लोक
बरं काही मेन म्हणजे बरं झालं तर विसर्जन झालं चष्म्याचा. त्या चष्म्यावर एवढे स्क्रॅच आलते, कोणाला दिसणार बी नाही त्या चष्म्यावरनं. एवढा घाण झालता तो चष्मा. त्याला हजार वेळा बोललो बदल बदल बदल, नाही बदलाचा, चालते तर वापर.
किती लांब आलवून त्याचा हे झाला बघ, किती लांब येऊन म्हणजे कल्याण कुठं पंढरपूर कुठं.
पाच वर्ष लॉकडाऊनच्या अगोदरपासून तो चष्मा होता. त्याला हजार वेळा बोललो बदल तर नाही बदलत, पण झाला त्याचा. काय काय फिश
रडू येतोय मला. मैं रोके दिखा सकता हूँ रोहित भाई, मैं रोके दिखा सकता हूँ.
रोके दिखा, रोके दिखा
अभी नहीं रोऊंगा, बाद में रोऊंगा.
काय को
रोड पे रोऊंगा तो लोग सबको तू थोड़ी बता सकता हूँ.
रूम में रूम रूम में जाके रो. काहीच आताच दर्शन घेऊन आलो, आता जेवायला चाललोय.
किती वाजता गेलतो सांग जरा.
अकरा वाजले, सात वाजता गेलतो दर्शनाला, आताशी आलो अकरा वाजता. आज जेवायला चाललोय. अके थकल्यात उभे राहून.
मजा आली खूप. नंतर मजा आली.
बोल कसं वाटतं विकू?
मस्त.
विकू बद्दल लय हसायला येतं. बिचाराचा चष्मा.
मेरी वस्त्र हरण कर लिए नेत्रों के.
लय थकलो लाईनीत उभा राहून, पण मजा आली, दर्शन भेटला शेवटी. पाऊस बी आता चालू झाला, कधीपासून नव्हता.
अरे यार कधीपासून नव्हता.
बघ ना, छान वाटत होत.
हा ना,
आज जेवायला चाललो, जेवू, रिटर्न रूमवर जाऊ आणि झोपू. दुसरं काय करायचे?
बस बस.
सकाळी जाऊ आणि तिथं मंदिराच्या इथं फोटोशूट बिटोशूट करू, नाही तर बघू सकाळचं सकाळी. काय बोलतो?
काय बोल.
काहीच आम्ही आत्ताशी जेवून आलो, कपडे बिपडे चेंज केले, आता झोपायच्या तयारीत आहे सगळे. सगळे लय थकल्यात, एवढे वेळ उभे राहिले, चालले लाईनीत. आता सकाळी सकाळी किती वाजता उठायचं?
सकाळी जेव्हा उ- जागेल तेव्हा उठू आणि जाऊ आंबोलीला नदीवर.
The next day.
काय सकाळ झाली, विघ्नेश उठला आणि विघ्नेशने सगळ्यांना उठवला, बिनकामाचा उठवला सकाळी सकाळी.
अरे खूप टाइम झाला बघ, किती आठ वाजले, आपल्याला लवकर निघायचं होतं.
आता आम्ही चाललोय बाबाला शोधायला. बाबा दुसरीकडे आणि आम्ही दुसरीकडे.
बाबा बसनी आलता रात्री, म्हणजे दुसऱ्या गाडीतून.
आणि आम्ही भटकते पंढरपूरच्या रस्त्यांमध्ये. मस्त सकाळी सकाळी लय भारी वातावरण आहे.
भारी पाऊस नाही पडायला पाहिजे असा भाऊ.
वातावरण भारी आहे, पाऊस पडायला पाहिजे, मजा येईल.
फटकेच देईल मी.
आम्ही टिक्के बी लावल्यात बघा, भारी वाटते टिक्का लावून बी.
रोहित भाई भारी दिसतो.
आता आम्ही शोधतो बाबाला, बाकी नंतर बघू.
अरे बाबा
ते दाखवलं काय ब्लॉग मध्ये बाबा भेटला काहीच. ह्यो कसा दिसतो बिना चष्म्याचा, बिफोर आफ्टर.
चायनीज दिसतो, चायनीज.
बाबासोबत फोटो बी काढले. आता काय कामच नाही म्हणून टाइमपास करायचा, बाकी काय नाही. आता मंदिराच्या इथं जाऊन बी फोटो काढायचे आहेत. मग इथनं जेव्हा निघू तेव्हा मंदिराच्या इथं जाऊ. पंढरपूरच्या रस्त्यात भटकंती काय.
थांबणार भेटला पाहिजे.
येस ब्रो, भटकंती गेम प्ले.
गेम प्ले रे तुझा. हा गेम प्ले
ब्लॉग मध्ये बोलासाठी काहीच नाही म्हणून काय बी बोलायचं.
काय पण बोलायचं ना
कसा ब्लॉग तो ब्लॉग थोडी आहे, टाइमपास आहे तो.
टाइमपास आहे, शंभर टक्के.
आठवण ठेवासाठी गोष्ट आहे ती फक्त.
काय अर्ध यप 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 अर्धा आपण इथं किती तरी काल किती कॉन्टेंट मिस केला आपण, किती तरी.
पण तिथं लाईनीत मोबाईल घेऊन नाही येत ना, मग कशाला
नाही नाही आपण आपल्याला वाटलं लवकर दर्शन होईल म्हणून आपण मोबाईल ठेवलो. खरं तर एवढी टाइम झाला का कोणी चेकिंग पण नव्हता करत.
जाऊ दे आता, काय करते.
वा बरं आहे बाबा.
अकरा वाजले, सात वाजता लाईनीत राहिलेलो तर सात बी नाही, साडेसहाला गेलतो.
सात वाजता राहिलेलो तेच बोला, साडेचार आपण घरातनं बाहेर पडलेलो रूम मधून.
काहीच आता इथं नाश्ता करायला थांबलोय, वडापाव.
अरे आत्या
तिथला घे ना, इथनं पालखी निघल बोलो.
इथनं आता आमची पालखी निघल, तिथं जागा घेतली, तिथं पालखी निघल भूमिपूजनची.
आका मंदिराच्या इथं फोटो काढले. हा बघा मंदिर. पब्लिक कशाला घेऊ, मंदिर घेतो मी. फोटो काढले. आता चाललो आम्ही, आता आळंदीला चाललो आम्ही.
पंढरपूर झाला का आनंद?
आता फोटो काढले, आता आम्ही चाललो आळंदीला.
गाडीत चाललो मेन म्हणजे
त्याला गर्दी आहे, नुसती गर्दी आहे इथं बाई,
खूप गर्दी.
फोटो काढायला आम्हाला तिकडनं तर भेटलं नाही. सर कोण एकाला काढायला लावले फोटो, त्यांनी बी वाकडे तिकडे कसे बी काढलेत. जाऊ दे, आता फोटोशॉप करू फोटो.
थोडासा हो आरोग्य.
दुसरा काय काम आहे आता, दुसरा काय करशील? याची मुंडी त्याला लावू. आता गाडी काढायला लागल आणि डायरेक्ट आळंदी. मध्ये स्टॉप घेणारच नाही, गाडीत सगळे झोपतील. आकांना झोपायला सकाळी लवकर उठले तर.
रात्री किती लेट झाला दर्शन.
चाललो आम्ही शेवटी पंढरपूर मधनं, आता निघलो.
मी दिला काय केला त्याग, त्याग केला, त्याग केला, त्याग.
यांनी यांनी याचा चष्मा टॅग केला
चष्मा
बिचारा.
थोडा
जाऊ दे, चष्म्याने लय पाप केलते म्हणून तो चंद्रभागेमध्येच गेला.
गेला. आता आपण नवीन
नवीन चष्मा भेटल आता याला.
भागवलो.
हा, त्याची हात बहिणी.
सकाळ नाकाला.
Six and a half hours later.
Guys, आम्ही आता थेऊरला आलतो आणि आमचं इथं दर्शन बी झाला, पण मी ब्लॉग काढायला विसरलो. दर्शनानंतर आठवलं ब्लॉग काढायचा होता. आता आम्ही चाललो आळंदीला. इथनं इथं ग- गणपती मंदिरात आलतो, दर्शन झालं.
काढले.
ना झालं.
किती वर्षानंतर आलो इथे, लय भारी वाटलं मंदिरात. शांतता शांतता, लोकांचाच गोंगाट होता, शांतता नव्हती.
चढतो बरं.
वरती चढलो असतो, हात खराब होते, जाऊ दे.
चला रे काका आले का?
हात खराब होती चढतानाच पडला रिटर्न वाट लागल. बोल ना
काका
रोके का जाऊ दे ना जाता. गाईज आम्ही आळंदीला आलो, आत्ताशी पोहोचलो. आता इथं इंद्रायणीवरती हातपाय बितपाय धुतो आणि मंदिरात जातो. हे बघा
हे टिकला पण दे. स्वच्छ पाणी मला कोणाची वाटत नाही लावायला.
कसा घेऊ Rohit?
इथे नको आहे.
गाईज, हातपाय धुतले, रिटर्न टिक्का बी लावला. आता दर्शनाला चाललो आम्ही. झोपाले पक्की मूड ऑफ आहे. गाडीत झोपले तर फ्रेश नाही वाटत आहे, एक कॉफी प्यायला लागेल. काहीच लाईन बघा किती आहे, तेवढीच मंदिरात बी जायला लाईन आहे.
मंदिरात आलो. गणपती बाप्पा
मोरया.
थांब ना जरा. हा
थांब ना जरा.
तू कशाला करतो?
तो कॅमेरामॅनचा सपोर्टर झालाय.
मला काय दिसत नाही, अख्खी ब्राईटनेस लो झाली माझी.
पोलिसाला बोलवलं, फोटो फोटो काढतोय बघ.
जा जा जा.
वॉचमॅनला बोलो. ए त्याचा फोन घ्या.
आयफोन आहे ना, जाम मस्ती करतो आयफोन वरती जाऊन जरा तो दाखवतो. हे हे
आता बोल, बोल केली का?
बोलेल ना मी. काय यांनी लाईन तोडली.
यांनी लाईन बोलतो मी ब्लॉगर आहे, माझं स्पेशल व्ही I P आहे.
चल. ब्लॉग ब्लॉगर ब्लॉगर लोकांना सगळं मारायला पाहिजे. ब्लॉगर लोकांना हा मस्ती मस्ती करून कुठे पण घुसतात.
कॉन्टेंट आहे तो माझा.
डीएसएलआर घेऊन ये, मग कॉन्टेंट दाखवतो तुला. चल मानला तुला मग.
फोटो काढायला बसशील का रोहित?
तू फोटोग्राफरच आहे ना मग, तू तेच कामाचं आहे भाई.
फोटो काढ.
तू समज ना यार, तुम्ही आयफोन घेऊन नाही यायचा
चालू कर रे हो,
तर त्या बोटा बोटा टाकून फिरव ना.
चालू कर ना. डांग चिकडा डांग डांग डगा डगा डांग चिकडा डांग.
कॅमेरा कुठे आहे? कॅमेरा
हा बघ माझ्याकडे
तो आहे ना सीसीटीव्ही.
सीसीटीव्ही. सीसीटीव्ही नाही, माझ्याकडे कॅमेरा आहे. डांग चिकडा डांग डांग.
यो
मी मी तुझी शूटिंग करतो, तू माझी शूटिंग कर. तेरा घर किधर है? काय झाला दर्शन? झाला का? झाला झाला का? झाला दर्शन.
जाऊ ना.
जाऊन काय करू? हा बघा मंदिर. फायनली दर्शन झाला. लय भारी दर्शन झाला.
खरंच.
पाच मिनिटात झाला. म्हणजे पाच मिनिटात म्हणजे डायरेक्ट हाकलला बिकलला असं काही नाही, घाई काही नाही केली ना.
हम्म मस्त बसायला भेटला. नको
तुला काय प्रॉब्लेम आहे रे? बघ
ते ऐसा मार गया.
ते मांजर कसे मध्ये मध्ये येतात तशी.
आता इथे काहीतरी टायमिंगच्या टाकलेलं मीम टाक. <laughs> तेवढं तुम्हाला दिसतो, त्याच्यात छोटा अक्षर काय दिसत नाही मला.
त्याला फक्त तो वर्धमान दिसला, बाकी काय नाही दिसला.
काय कॉफी
काय आहे तो?
आता चहा प्यायला थांबलोय.
कॉफी घेशील ना रोहित?
हा आम्ही निघलो आता घरी जायला.
रोहित रे.
कुठं?
इकडे जाऊ ना.
चल.
गाडी काढा तुम्ही.
भाईला पेटी घ्यायची म्हणून आलोय बघायचे.
भेटू नाही. मला कपात दिला का कपा?
भाई घरी चालले तर कसं वाटतंय?
चार हजारला पप्पा आले.
उगी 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 नको रडू.
चार हजार.
गाईज चाललो आम्ही घरी आता. तर काय.